भोपाळला त्यांनी भाषण केलं प्रधानमंत्र्यांनी एक वर्षाच्या पूर्वी की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथं काही भ्रष्ट लोक आहेत. आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये पाटबंधारे खात्यामध्ये 70,000 कोटीचा घोटाळा हा झाला. त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारी बँकेमध्ये घोटाळा झाला. हा आरोप त्यांनी केला राष्ट्रवादी पक्ष. मी जाहीरपणाने सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असा घोटाळा कोणी केला असेल तर तुमच्यात हिंमत आहे तर तुम्ही चौकशी करा. सुप्रीम कोर्टाचा माणूस नेमा आणि त्याच्यामार्फत ह्याची चौकशी होऊन द्या. एकदा समजून द्या, दूध का दूध पाणी का पाणी. पण त्याच्याबद्दल का बोलत नाही. ज्यांचे आरोप केले हे घटक आज कुठे आहेत याची पाहणी तुम्ही केली पाहिजे. याचा अर्थ आहे की आज भाजप म्हणजे एक वाॅशिंग मशीन झाले. वाॅशिंग मशीन, कपडा खराब झाला असेल मशीनमध्ये टाका, बाहेर स्वच्छ होतं. आणि याच्यावर आरोप झालेले असतील, भ्रष्टाचाराच असेल तर मगाशी वैभवने सांगितलं तसं भाजपत या, स्वच्छ होऊन बसा आणि नेते म्हणून पुन्हा काम करा.